हाय मैत्रिणीनं, चला मी चालले जावेकडे शेतामध्ये. शेतामध्ये जाताना खास करून खुरपं घेऊन जातात पा, पण मी काय घेऊन चालले पा, चाकू. तर चाकू कशासाठी, चला सांगते तुम्हाला कशासाठी चाकू. पण आता मी काय गोंधळ केलाय काय माहिती माहिती का, तर दाराला कुलूप लावलंय आणि चावी तर घरात ठेवली आणि कुलूप हे दाबून द्यायचं, फक्त दाबून द्यायचं, चावी लागत नाही <laughs> लावायला. आणि चावी तर मी घरात ठेवली. आता काय होईन तर हो, बघू जावेकडं असली तर चावी, तर त्या चावीने आपल्याला उघडता येईल. ते विचारते आहे का चावी म्हणून, तिथं मला हसनच म्हणून काय केलंय असं. त्याच्यामुळेच म्हटलं विचारावं तिला चावी आहे का नाही. आणि एक काम पण आहे पा माझं इथे, ते गेट लागा ना. काय काम आहे तर हे जरा जे फंटे निघालेत ना, मला त्याच्यापासून झाडू बनवायचं. तुम्हाला माहिती आहे दरवेळेस मी झाडू बनवत असते, तसं मला झाडू बनवायचं आहे पहा. याचा खूप दिवस झाले सुकलेत, पण हे काढून ठेवले होते. भरपूर असे नारळाचे फंटे निघालेले इथं. एक दोन झाडू सहज होते, उलट जास्ती होतील, पण मला आता होतील तेवढे शक्य तेवढेच करते मी. आता घरी आल्या त्या ताई, पण आता हे काम असल्यामुळे मी काय थांबले नाही तिथं, इकडे आले निघून. पण आता चावी भेटते का नाही पाहू. कुलपाचा झाला गोंधळ, नाही तर दाजी येऊपर्यंत बाहेरच बसावं लागणार. अशी गंमत झाली माझी आज. आता
ते येडा जाय बाई.
तुझ्याकडे चावी आहे की एखादी? तिला विचारते चावी आहे का, पण तिच्याकडे पण चावी नाही. तशी साईबाबा मंदिरवाले आहेत का त्यांच्याकडे चावी तशी, ते साईबाबावाले मंदिर हे चालत ना, हा आता ते आल्याशिवाय चावीच नाही, घरात जाणंच नाही.
ते म्हातारं काय
मी आले ते चाकू घेऊन, म्हटलं फंटे काप झाडू बनवायचे.
हिराबाईन ते नाही का पवळ्याची तिथं त्यांच्याकडे असेल चावी, असेल बहुतेक त्यांच्याकडे चावी.
ते आहे का तिथं खुरपू राहिलेत ते, ते बाबांकडेच जाते मी, त्याशिवाय मला ना कुलूप उघडता येणार नाही. त्यांच्याकडे चावी पा तशाच बराबर. भैया नव्हते मागच्या वेळेस केलं होतं, त्यांच्याकडून उघडलं होतं. काहीतरी डोकं चालावं लागेल.
अगं किती गबाळ झाले त्याच्यात बघ ना, खुरपायला नाही झालं.
हसायची गंमत झाली आता.
तेवढं खुरपून गेले होते मी घरी पाणी पाजायला गुरांना.
कांद्यातलं गवत काढायचं काम चालू आहे.
रात्री ते म्हणले हॉटेलवाले द्यायचे, ते म्हणले 10 रुपयाला जाते का खूपच ती चांगली उपटी जायची काढ मला मम्मी.
बघा मी तिथं संपली आता, एवढी कोथिंबीर राहिली आता. मी जाणार थोड्या वेळ घेऊन जातानी. आता हे नारळाचे फंटे घेते काढून, इथं आहेत, इथं बसले बसले घेते काढून. गप्पा होत्या, नारळाचे फंटे पण काढून होत्या, भरपूर पडलेले तिथं. दोन झाडं सहज होते. पलीकडे तिकडं तर पाहिले तुम्ही किती इथं, आणि इकडं पण भरपूर असे इथं. चला तर घेते काढून नारळाचे फंटे आता. एवढं सोलून दोन झाडू होते पायाच्यात आता, दोन झाडू होते.
चला तर जाऊ मग घरी. आता घरी गेलं टेन्शन, कुलूप कसं उघडायचं. चला तर निघाले घरी. छटाकी पण निघाली पा घरी. तिने आणली ती छटाकी चरायला, छटाकी पण चालली घरी. चला चला. आता पोरं पण आलेत पा शाळेतून. ते आल्याबरोबर म्हणते ना आता चहा करायचं काय करायचं, आता कसा चहा करायचा आहे. हे तुझ्याकडे चावी आहे ना ग? चावी आहे ना तुझ्याकडं? चावी दे मला, मी बघते लागते की नाही ती चावी. तिच्याकडून चावी घेऊन जाते आता, बघू लागते की नाही, उघडतंय की नाही उघडतंय. पण इथं पण किती नाराज म्हणते ते पडले तर ते पण घेऊन जाते मी आता. ते चालल्यात पुढे छटाकीन त्या. चला तर चालले मग. ते पोरांचा आवाज येतो वाटतं, पोरं आवाज देते. त्या का आली, त्या का दिदी आली. मी काय म्हणलं पोरांचा आवाज येतोय, ती बघा दिदी बाहेर. अगं चावी नाही ना आता. दिदी आली, दिदी जवळ दिलं पाय, एवढं मोठं करून ठेवलं होतं, पण दिदी चावी नाही ना आता.
कुठे?
मी दिलं कुलूप लावून, चावी आतमध्ये.
अय्यो.
आता काय करायचं?
अण्णा साई मंदिरवाले बाबा येतील.
हा साई मंदिरवाले बाबा कधी येतील ती आता?
हा, येते ना थोड्या वेळचे.
चल मग आता काय करते.
खरंच राहिले काय?
खरंच राहिली अगं, मी काय सांगते. आता आहेत का घरी?
नाही ना.
नाही. बस संध्याकाळी 8 वाजता पप्पा येणार आहेत, तोपर्यंत बाहेरच बसायचं आता.
नाही नाही, आत जातो ना आतमध्ये बाबा येतील ना ते साई मंदिरावाले.
मग हाय काकीकडे पण चावी आहे तशी, बघू चावी ती लागते की नाही. काहीतरी जुगाड करावं लागेल, नाही तर ते कुलूपच बदलावं लागणार आहे आता. कुलूप
ते डोक्यात नाही राहा का चावी बाहेर द्यावा ना.
अगं मला हे करायचं होतं, मी गाई गाई आली ती तुझ्या डोक्यात नाही राहिलं का? आता काय करणार आहे, काय सांगायचं. कुलूप दाबलं आणि लगेच लक्षात आलं माझ्या का चावी घरात राहिली. हे बघा भेटली चावी, त्यांच्याकडून घेतली बाबांकडून.
तुमच्याकडे कसं काय चावी बाबा?
ते आले ना बरोबर टायमाला. या चहा होईल या.
तुमच्याकडे कसं काय बाबा?
तर त्यांची याच्यातली चावी लागती पा त्याला, घेऊ आता काढून.
नाही उघडणार.
लाव पटकन, कोणती चावी त्यालाच माहिती. त्याच्या अगोदर 2 वेळेस आणली ती 5 चावी अशीच त्यांनी.
एकदा याच्याकडून लागलं, एकदा माझ्याकडून.
उघडलं का? एवढ्या वेळचा बाई आहे ना, तू कुलूप उघडतो त्याला एकच चावी लागली आमची दिदी पा.
चल तुला बी नाही लागणार आहे.
हा हा बघ बघ बघ, हा हा लागू दे लागू दे, पण कुलूप उघडलं दीदीकडूनच, दीदीकडून कुलूप उघडलं.
बघ, लागले तुला बी नाही लागणार.
परत उघडलंय कुलूप, परत असं कधी होऊ नये आता.